मुंबई शहरामध्ये कोणत्याही प्रकारचे आपत्ती येऊ नये या दृष्टीने बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी नवी मुंबई शहरामध्ये पाहणी केली अनेक ठिकाणी कचरा पडलेला असतो तसं मॅन याची छाटणी झाली की नाही या सर्व गोष्टी तपासण्याचे आदेश मंदा म्हात्रे यांनी पालिकेचे अधिकाऱ्यांना दिले तसेच बोनकोडे येथे पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे याच पाईपलाईन मधून पाणी खाडीमध्ये सोडलं जातं तर त्यामध्ये मच्छीमारांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय आहे त्यामुळे या कंपनीवर तातडीने कारवाई करावी अशी मागणी बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी केली आहे वाशीला पूर्वी या प्लॉटवरती हॉवर क्रॉप ही एक जेटी आहे शिडकोच्या माध्यमातून तयार केली होती इथे बघायला यायचं तात्पर्य एवढं की इथे मँग्रोजची झाडं किती वाढलेली आहेत कारण त्याच्यामुळे पाणी अडू शकतं या शहरामध्ये पाणी भरू शकतं का इथे घाण किती आहे जैविक कचरा किती आहे आणि हे सगळं आज मी अधिकाऱ्यांनी घेऊन आज ह्याचे अधिकारी फिशरिंगचे आहेत पालिकेच्या इंजिनियर मॅडम आहेत त्या सगळ्यांना बोलून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हा दौरा केलेला आहे कुठे कुठे मँग्रोवची छाटणी करायला पाहिजे झाडं मुळात न काढता ती छाटणी केली तर हा पु रस्ता जो आहे उद्या जर हॉवरक्राफ्ट चालू करायची असेल आणि आपल्याला हा पेस रहदारीसाठी पाहिजे असेल तर तो पॅक होऊन जाईल कुठे कुठे ठिकाणी तो छोट्याशा मॅग्नोजमुळे सिडकोचे पाच सहा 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 एकरचे प्लॉट आज रद्द पडलेले आहेत आणि सगळी खबरदारी इथे सुशोभीकरण करणं जसं पूर्वी होत्या बाजूच्या प्लॉटमध्ये मी पूर्वी सुशोभीकरण केलं होतं एम एल सी असताना आता सगळा परिसर पिकनिक स्पॉट बनवायचा आहे मला आणि इथे लोकं आली पाहिजेत इथल्या लोकांना चांगला रोजगार प्राप्त झाला पाहिजे तसेच इथे आगरी कोळी जे मच्छीमार करतात ही छोटी खाडी आहे पण बोनकोड्यामधून जी कॅमिकल कंपनीचे जे पाईप आलेले आहेत तिथपर्यंत पुष्कळ पाऊस पडला का ते लोक कॅमिकल सोडतात आणि इथली मच्छी पूर्ण संपुटून मेरी जाते ह्या लोकांचा उदरनिर्वाह या छोट्या उदर खाडीवर आहे मोठ्या मोठ्या समुद्रातल्या बोटी बंद झालेल्या आहेत आणि आता मी बघितलं एक मच्छीमार बाईला भेटली ती आता हे स पाणी आटल्यावरती शिंपल्या आणि खुबे पकड्याला समुद्रात जाणार आहे तर या छोट्या छोट्या लोकांची मच्छीमारीमध्ये इथं उपजीविका चालते तर मी शासनामध्ये आता लक्षवेधी घेणार आहे की ह्या ज्या पाईपलाईन आलेल्या आहेत आणि या पाणी फिल्टर न करता समुद्रात जे पाणी सोडतात ते कुठेतरी बंद झालं पाहिजे अशा कंपनींवर कारवाई झाली पाहिजे हे मी यावेळी तीस तारखेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडणार आहे जेणेकरून इथले मच्छीमार त्यांच्यावर उपासमारी होऊ नये आणि या परिसराच व्हावं या सगळ्या गोष्टीसाठी आज गोष्टी पाणी दौरा केलेला आहे आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री